नाशिक त्र्यंबकेश्वर मार्गावर स्थित मनसा ऑटोमेशन या उद्योगाने पर्यावरणपूरक वाहनांची निर्मिती करण्याच्या उद्देशाने इलेक्ट्रिक स्कूटरचे उत्पादन सुरू केले आहे. या स्कूटरची गुणवत्ता तपासण्यासाठी नुकताच एक महत्त्वाचा प्रयोग करण्यात आला आहे. मानसा ऑटोमेशनच्या संचालकांनी दावा केला आहे की त्यांनी इलेक्ट्रिक वाहने आकर्षक दिसतात आणि दणकट आहेत, पण या दाव्याला साक्ष ठरवण्यासाठी त्यांनी एक अनोखा प्रात्यक्षिक दाखविले आहे. क्रेनच्या माध्यमातून पंचवीस फूट उंचावरून इलेक्ट्रिक स्कूटर खाली सोडली गेली आणि त्याच्या गुणवत्ता आणि मजबूतीला एक नवा ठसा ठोकला आहे. कंपनीचे संचालक साहिल केडिया यांनी सांगितले, प्रत्येक उत्पादक आपल्या उत्पादनाची गुणवत्ता सांगतो, पण आम्ही त्यांचे प्रमाण देण्याचा प्रयत्न केला आहे. क्रेनच्या माध्यमातून पंचवीस फूट उंचावरून स्कूटर खाली सोडून आम्ही त्याची मजबूती आणि गुणवत्ता प्रत्यक्ष दाखवली आहे. अधिक माहितीसाठी या वाहनांच्या माहितीसाठी आणि विक्रीसाठी मानसा ऑटोमेशनच्या कार्यालयाशी संपर्क साधण्यासाठी पुढील क्रमांकावर कॉल करावा. चौऱ्याऐंशी शेहेचाळीस एकोणनव्वद शून्य नऊ बारा, चौऱ्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस सहासष्ट सत्तर. मानसा ऑटोमेशनने पर्यावरणास हानी न पोहोचवणारी वाहने तयार करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल टाकलं आहे आणि भविष्यात असेच प्रायोगिक प्रयोग करत त्यांनी गुणवत्ता आणि विश्वासार्हतेचा ठसा विविध क्षेत्रात निर्माण केला आहे.
मी साहिल रवींद्र केडिया, मनसा ऑटोमेशनचा डायरेक्टर. मनसा ऑटोमेशन ही एक इलेक्ट्रिक स्कूटर बनवण्याची कंपनी आहे. आपल्याकडे तीन चार वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आहे, आर्या, मिंडा, रुद्रा, आर्या प्लस, तुम्ही बघू शकता. आणि आपली गाडी ऑल ओव्हर इंडिया जाते, तेलंगणा, महाराष्ट्र, हैदराबाद, केरला, ऑल ओव्हर इंडिया आपण सप्लाय करतो. आणि आपली जी गाडी आहे ती दणकट आहे हे दाखवण्यासाठी आपण आज एक टेस्ट केली. म्हणजे दणकट आहे हे माहिती होतं, पण एक प्रूफ देण्यासाठी कस्टमर लोकांना किंवा मार्केटला, त्यासाठी आम्ही एक टेस्टिंग केली आधी, ड्रॉप टेस्ट. आज आपण ही गाडी पंधरा ते वीस फुटावरनं आपण पाडली आणि पाडून ही गाडी प्रॉपर चालते हे म्हणजे आम्हाला दाखवायचं. त्याच्यातून आम्हाला हे दाखवायचं की गाडी आपली किती दणकट आहे, किती स्ट्रॉंग आहे आणि गाडीची क्वालिटी, मेन आमचा फोकस क्वालिटीवर आहे की गाडीची तुम्ही क्वालिटी बघूनच गाडी परचेस करा आणि क्वालिटीमध्ये आम्ही काहीच कॉम्प्रोमाइज करत नाही त्या हिशोबाने.
आणि क- आपले जे दर आहे गाडीचे ते एकदम कमी किमतीत चांगली क्वालिटी प्रोव्हाइड करतो मार्केटमध्ये आपण. तुम्हाला या रेटमध्ये ही क्वालिटी मार्केटमध्ये भेटण्याची शक्यता कमी आहे. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.